तर बघा, या ठिकाणी आज मी तुरीच्या डाळीचं वरण शिजवायला घातलेलं आहे. अर्धी वाटी जवळजवळ डाळ घेतली आहे. आता त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात आणि थोडीशी हळद. आता या डाळीला आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. डाळीला उकळी येईपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. भाजीसाठी आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा कट करून घ्यायचा आहे. आता त्याचबरोबर आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो देखील कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो पण आपल्याला एकदम बारीक कट करायचा आहे. याबरोबर आपण टोमॅटो देखील कट करून घेतलेला आहे. आपण वांगं आणि बटाट्यांची मिक्स भाजी बनवणार आहोत, vang batata rassa bhaji. तर या ठिकाणी मी दोन मीडियम साईजचे बटाटे जे आहेत तर ते त्याचे साल काढून घेतलेले आहेत आणि ते अशा पद्धतीनं त्याच्या मी फोडी करून घेत आहे. आता या ठिकाणी आपली भाजीची सर्व तयारी झालेली आहे. आता आपण हे जे वांगे आहेत तर ते वांगे कट करून घेऊयात. तर वांगे कट करताना वांग्याच्या वरती जे काटे आहेत ते ते काढून घ्यायचे आणि त्यानंतर देठालाही अशा पद्धतीनं चाकूने थोडंसं शिलून घ्यायचं आहे आणि वांग्याचा देठ जो आहे तो अशा पद्धतीनं कट करायचा आहे आणि मग या वांग्याचे जवळजवळ आठ भाग करायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीनं वांग्याचे आठ भाग करायचे आहेत आणि हे वांगे जे आहेत हे मिठाच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. त्याच पद्धतीनं आपण सर्व वांग्यांचे काटे काढून घेऊयात, त्याचे देठ शिलून घेऊयात आणि ते कट करून घेऊयात. तर बघा, सगळ्या वांग्याच्या फोडी मी करून घेतल्या. आपण भाजीची पूर्ण तयारी होईपर्यंत या ठिकाणी डाळ उकळण्यासाठी ठेवली होती. तर आता यावरती जो आलेला फेस आहे तर तो आपण काढून घेऊया. यावरचा फेस काढून झालाय आणि आता याला झाकण लावून आपण कुकरच्या तीन ते चार शिट्या करून घेऊयात. आता आपण वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवून घेऊ. तर या ठिकाणी गॅसवरती एक कढई तापवायला ठेवलेली आहे. कढईमध्ये मी जवळजवळ दीड पळी तेल टाकत आहे. आपल्याला ही भाजी अशी पातळ करायची आहे रश्श्याची. तर बघा, तेल या ठिकाणी चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा मोहरी घालूया. चांगली तडकली आहे. आता यामध्ये जिरे टाकायचे आहेत. यानंतर यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि आलं लसणाची पेस्ट यामध्ये ॲड करायची. कांदा आणि आलं लसणाची पेस्ट आपल्याला चांगली तेलामध्ये परतून घ्यायची. आलं लसूणची पेस्ट करताना त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून ती कुटून घेतली होती, त्यामुळे आता काही कांद्यामध्ये आपल्याला मीठ टाकण्याची गरज नाही. तर हे आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकूयात. कढीपत्त्याची चार पाच पानं मी या ठिकाणी काढलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहेत, ती आपल्याला त्यात ॲड करायची. कांदा, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता चांगला तेलात परतून घेऊयात.
याबरोबर आता या ठिकाणी आपण जो टोमॅटो बारीक चिरलेला होता तो टाकूयात. टोमॅटो तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ मी यामध्ये ॲड करते. टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ टाकल्यावर टोमॅटो लवकर मऊ होतो. आता गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला हा मसाला होऊ द्यायचा आहे. झाकण उघडून बघूयात. बघा आता हा टोमॅटो तेलामध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. मऊ पडलाय थोडासा. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत चिरलेली, तीही तेलात चांगली परतून घ्यायची. टाकलेली आहे. अर्धा चमचा हळदी, अर्धा टीस्पून हळदी पावडर. त्यानंतर हा जो आहे हा आहे गोडा मसाला अर्धा टीस्पून, धणे जिरे पूड एक टीस्पून आणि यानंतर हा आहे कांदा लसूण मसाला, तो जवळजवळ एक चमचा टाकला आहे आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता मसाल्यांचं प्रमाण, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या पद्धतीनं. मसाला हा तेलामध्ये चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला आता तेलामध्ये चांगला परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला आधी बटाटे शिजायला ठेवायचे. यामध्ये आता आधी आपण बटाटे शिजवून घेणार आहोत, कारण की आपण यामध्ये वांगा आणि बटाटा जर एकत्र शिजायला टाकलं तर वांगं आपलं खूप गाळ शिजेल. बटाटा आपला सत्तर ते ऐंशी टक्के शिजत आला की मग आपण यामध्ये वांग्याच्या फोडी ॲड करणार आहोत. तर बघा हे जे आहे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यावरती आता आपण झाकण ठेवणार आहोत. एक अर्धा एक मिनिटभर मी झाकण ठेवलेलं होतं. आता आपण उघडून बघूयात. आता बघा या ठिकाणी थोडंसं असं पाणी सुटले, कारण यामध्ये आपण टोमॅटो आणि कांदा चांगला शिजवून घेतलाय, त्यामुळे आपल्याला काही पाणी टाकण्याची एवढी गरज नाही. आणि हे वाफेचं जे पाणी असतं ते यामध्ये आपण असं ॲड करणार आहोत आणि हे आपल्याला अजून चांगलं शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे, म्हणजे आपला मसाला आणि बटाटे खाली लागणार नाहीत. स्टीलची कढई आहे तरीही आपली भाजी खाली लागत नाहीये, कारण आपण गॅसची फ्लेम जी आहे ती मंद ठेवलेली आहे आणि हे जे झाकण आहे ते असं एकदम आपण काठोकाठ ठेवून आपण ते बटाटे वाफवून घेत आहोत मसाल्यामध्ये. तर बघा झाकण उघडून बघूयात. या ठिकाणी भाजीला चांगलं तेल सुटलेलं आहे साईडने. दोन मिनिटभर मी बटाटे या मसाल्यामध्ये चांगले वाफवून घेतले होते. आता मी यामध्ये किंचितसं पाणी ॲड करत आहे. एक दोन चमचे यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि हे परत आपण चांगलं होऊ देणार आहोत. चार पाच मिनिट आपल्याला हे बटाटे शिजण्यासाठी लागतील. तर आपण हे मंद गॅसवरती ठेवूयात आणि तोपर्यंत आपण वरणाला फोडणी देऊन घेऊयात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वरण एकदम चांगलं आपलं शिजलेलं आहे. आता आधी वरणाला फोडणी देऊन घेऊयात. बघा गॅस पेटवला या ठिकाणी मी गॅसवरती एक कढई तापायला ठेवली आहे. आपण टाकणार आहोत एक पळी तेल. चांगलं तापले, यामध्ये आता आपण मोहरी टाकून घेऊयात. मोहरी तडकली आहे, थोडेसे जिरे घालूयात. गॅसची फ्लेम एकदम मंद केली आहे. दोन हिरव्या मिरच्या याचे थोडेसे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, ते तेलात ॲड करायचे, चांगलं फ्राय करून घ्यायचे. यानंतर फक्त हा लसूण आहे, लसूण मी खलबत्त्यामध्ये थोडासा ठेचून घेतला होता. लसूण चांगला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
सोबतच चार पाच कढीपत्त्याचे पानं ॲड करूयात. गॅसची फ्लेम ही एकदम मंद करायची आहे. तेलामध्ये थोडीशी हळद ॲड करायची आहे. हळद चांगली मिक्स करून झाली की आता यामध्ये आपल्याला शिजलेलं वरण ॲड करायचं आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता हे जे मिरच्यांचं वरण आहे ना, तर यामध्ये थोडंसं गूळ किंवा किंचितशी साखर टाकली तर त्याची चव खूप छान लागते बघा. व चिमूटभर साखर मी यामध्ये ॲड करते आणि आता हे चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचे. एखाद मिनिटभर याला आपण मंद गॅसवरती उकळू देऊयात आणि आता आपली भाजी जी आहे तर त्याची आपण पुढची तयारी करूयात. तर या ठिकाणी बटाटे जे आहेत चांगले वाफवून निघलेत, तुम्ही बघू शकता. प्रेस केल्यानंतर बटाटा हा चांगला दाबला जातोय, हा जवळजवळ आपला शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे जे वांगे आहेत हे वांगे टाकून घ्यायचे. हे वांगे आपल्याला मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. वांगे टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. आपण बटाटे शिजतेवेळी देखील मीठ ॲड केलं होतं, त्यामुळे आता त्या पद्धतीने आपल्याला आवश्यकतेनुसार मीठ ॲड करायचं आहे. ह्या भाजीवरती आता मी झाकण ठेवते आणि या भाजीत आपल्याला जे पाणी टाकायचं ते पाणी आपण गरम करून घेऊया. झाकण उघडून बघूयात. बघा भाजीला चांगलं साईडने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण हे गरम पाणी मिक्स करून घेणार आहोत. भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे त्या प्रमाणामध्ये पाणी मिक्स करायचे. आणि आता या भाजीला आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा ही भाजी शिजवताना आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचे, पण हे झाकण आपल्याला अर्धवट ठेवावं लागणार आहे, नाहीतर यावरची तर्री जी आहे तर ती जाईल. त्यामुळे मी अशा पद्धतीनं अर्धवट झाकण ठेवत आहे. भाजीला एकदा चांगली उकळी आली की यामधलं मिठाचं प्रमाण आपण चेक करूयात आणि भाजी आपल्याला अशीच मीडियम टू लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. वाटीभर तांदूळ मी यामध्ये धुवून शिजवायला ठेवला आहे आणि त्यामध्ये दोन वाटी पाणी टाकलेलं आहे. एक वाटी तांदूळ असेल तर त्यामध्ये दोन वाटी पाणी ॲड करा, म्हणजे भात चांगला मोकळा होतो. हा जो आहे कोळंबचा तांदूळ आहे तर याला दुप्पट पाणी लागतं. तर यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. बघा भाजीला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे शेंगादाण्याचं कूट ॲड करणार आहोत, त्यामुळे काय होईल, भाजीला घट्टपणा येईल. शेंगादाण्याच्या कूटने देखील भाजीला घट्टपणा येतो, पण जर तुम्हाला शेंगादाण्याचं कूट जर टाकायचं नसेल तर यामध्ये अशा पद्धतीनं हे जे बटाटे असतात हे असे आपल्याला प्रेस करून घ्यायचे. असे चार ते पाच बटाटे जेव्हा तुम्ही भाजीमध्ये अशा पद्धतीनं चांगले प्रेस करून घेतले तर भाजी ही चांगली आळून येते आणि भाजीला घट्टपणा येतो. त्यामुळे बाकीच्या काही गोष्टी टाकायची गरज पडत नाही.
तर बघा, यावरचं झाकण जे आहे असं सारखं भाजीमध्ये पडू नये, त्यामुळे असा एखादा मोठा चमचा असेल तर तो असा भाजीवरती ठेवायचा आहे. त्यानंतर हे असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे अर्धवट झाकण आपण भाजीवर ठेवलेलं आहे. झाकण आता पडणार देखील नाही भाजी जरी वरती उकळली तरी. आणि याची जी तर्री असते तर ती अशी झाकणाला तेल जे आहे भाजीवर आलेली तर्री तर ती देखील लागणार नाही. तर अशा पद्धतीने हा चमचा ठेवला आहे आणि आता हे झाकण असं ठेवलं आहे. आता ही भाजी आपण मंद गॅसवरती एक चार पाच मिनटं शिजून देऊयात. आता इथे भात आपण शिजवायला ठेवला होता, तर पाणी जरा गरम झालेलं आहे. आता याला आपण झाकण लावून घेऊयात आणि मंद गॅसवरती याच्या दोन ते तीन शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत, म्हणजे या ठिकाणी आपला भात तयार होईल. आता भात होईपर्यंत आपण चपात्या बनवून घेऊयात. तर या ठिकाणी भाजी शिजून झालेली आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे. तुम्ही बघू शकता वांगेही एकदम चांगले शिजलेले आहेत. आता आपण ताट वाढून घेऊयात आणि आपली रोजच्या जेवणाची थाळी तयार आहे. वांगा आणि बटाट्याची रस्सा भाजी, चपाती, भात, वरण आणि थोडंसं सॅलेड.